नमस्कार मित्रांनो, कमळी 28 जुलै प्रोममध्ये कमळी आणि निंगे बाहेर येतात. त्यांच्या पाठोपाठ ऋषी पण येतो आणि म्हणतो, कमळी, I am sorry. Kamali म्हणते, सर, तुम्ही का माफी मागताय? तुम्हाला माफी मागायची काय बी गरज नाही. खरं तर माझंच चुकलं, मी तुमच्या घरी न सांगताच आले. ऋषी म्हणतो, कमळी, तसं काहीच नाही आहे. कमळी म्हणते, आता मला इकडं राहायचं म्हटल्यावर स्वतःमध्ये बदल करावाच लागणार. ऋषी म्हणतो, कमळी, इतरांसाठी बदलायची तुला काहीच गरज नाही आणि त्यांच्यासारखं होण्याची तर अजिबातच नाही. आणि कमळी, तू चिखलात उगवलेल्या कमळासारखी आहेस, तू कायम अशीच राहा. आता कमळी ऋषीकडे बघत असते. बाजूला उभं राहून हे सगळं कामिनी, अनिका आणि रागिनी ऐकत असतात. आता अनिकाचा नुसता जळफळाट होतो, ती तणतणत निघून जाते. रागिनी म्हणते, अनु. कामिनी अनिकाच्या रूममध्ये जाते आणि म्हणते, ती मुलगी इथे एक स्वप्न घेऊन आली आहे, तिला इथे ह्या कॉलेजमध्ये शिक्षण घेऊन मोठं व्हायचं आहे. ते मोडलं तर त्या गोष्टीचा तिला जास्त त्रास होईल, म्हणून तिचं ते स्वप्नच आपण असं पायंदळी चिरडून टाकायचं. अनिका स्माईल करत म्हणते, वाव, मस्त आयडिया आहे, आता तू बघच मी काय करते. आता अनिका कमळीच्या घरी जाते तर कमळीच्या हातात फोटो असतो आणि ती म्हणत असते, आबा, तुम्हीच मला शिकवलं, जे आपल्यापुढं दोनच पर्याय असतात, हारायचं किंवा जिकायचं, तेव्हा फक्त जिकायचा विचार करायचा. तुमच्या कष्टाची आणि संस्काराची आण घेऊन सांगतो, मी आजच्या परीक्षेत पहिला नंबर काढणार म्हणजे काढणार. अनिका म्हणते, तू किती प्रे कर गावचाप, मी तुला पास होऊ देणार नाही म्हणजे नाही. आता अनिकाचा ग्रुप आणि कमळी आणि निंगे तिला कॉलेजमध्ये भेटतात. तुम्हाला काय वाटतं, कमळी अनिकाचा प्लॅन हाणून पाडेल की नाही, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.